नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. साधी माणसे ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये इकडे ही मीरा रूममध्ये असते. मीरा आणि सत्या या दोघांचे डोक्याला एकमेकांचे डोके लागते. त्याचवेळेस आता हा सत्या खाली जमिनीवर पडतो. तर आता मीरा खूप मोठमोठ्याने हसू लागते. त्यानंतर आता ह्या मीराच्या डोक्याला जी टिकली असते ती सत्याच्याच कपाळाला लागते आणि तेवढ्यामध्ये मीराचे लक्ष सत्याच्या कपाळाला जी टिकली लागलेली असते त्याकडे लक्ष जाते आणि मीरा आता खूप मोठमोठ्याने हसते आणि त्या टिकलीकडे बघून आता हसूच या मीराला आवरत नसते. तर सत्या मीराकडे बघतो. यानंतर इकडे आता मीरा बोलते की अहो थांबा एक मिनिट. तर आता हा सत्या बोलतो की नाही, कशाला थांबायचं, मी नाही थांबणार असे पण सत्या आता ह्या मीराला बोलतो. तर मीरा खूप मोठमोठ्याने हसू लागते. आता मीरा ही सत्याला जी कपाळाला टिकली लागलेली असते ती काढण्यासाठी थांबा थांबा म्हणत असते, परंतु सत्या काही थांबायला तयार नसतो. सत्या आता लगेच रूमच्या बाहेर निघून जातो. इकडे मीरा ही घाईघाई सत्याच्या पाठीमागे येते. तेवढ्यामध्ये इकडे निरूपा, रवी आणि सुधा हे तिघेजण टेबलवरती नाश्ता करत असतात. आता ह्या सत्याच्या डोक्याला जी टिकली लागलेली असते ती रवी बघतो, सुधा सुद्धा बघतात. त्यानंतर रवी आता बोलतो की आयुष्यामध्ये कुठलीही गोष्ट अशी टिकली पाहिजे असे पण रवी आता या सत्याकडे बघत बोलतो. तेवढ्यामध्ये मीरा सुद्धा तिथे येते. सुधाचे लक्ष सुद्धा या सत्याच्या कपाळाकडे जाते. तर आता सत्याच्या कपाळाला जी टिकली असते ती सुधाला पण दिसते. आता सुधा लगेच रवीला बोलतो की खरोखर असं असायला पाहिजे प्रेम. त्यानंतर आता मीरा ही या सत्याच्या कपाळाला जी टिकली लागलेली असते ती काढायचा खूप प्रयत्न करते, परंतु सत्या काही ती टिकली काढून देत नाही. त्यानंतर आता ही मीरा या सत्याचे दोन्ही गाल आपल्या हातात धरते. तर आता हा सत्या ए लगेच असे मीराला ओरडतो. तेवढ्यामध्ये आता सुधा आणि रवी हे दोघेही या मीराकडे बघतात. आता मीराने सत्याचे दोन्ही गाल एका हातात पकडलेले असतात. तर निरूपा सुद्धा वाकड्या नजरेने मीराकडे बघते. त्यानंतर सत्या विचारतो की मीरा तू काय करते? तर आता मीरा लगेच आपल्या बोटाने त्या सत्याच्या कपाळाची टिकली काढते आणि ती टिकली आता या सत्याला दाखवते. तेवढ्यामध्ये निरूपा बोलते की हा नुसता वेड्याचाच बाजार आहे. नंतर सत्या बोलतो की तू जा त्या सुजित कुमारकडे. मीरा बोलते की अहो तुम्ही असं काय बोलता. आता हा सत्या लगेच रागानेच रूममध्ये जातो. तर आता इकडे मीरा ही याच्या पाठीमागे जाते. तर आता सुधा व रवी हे दोघेही सत्याकडे बघत राहतात. त्यानंतर निरूपा आपल्या मनाशी बोलते की आता कुठे भांडणाला मजा आली, अशीच भांडणं व्हायला पाहिजे असे पण ही निरूपा आपल्या मनाशी बोलते आणि खूप खुश होते. त्यानंतर निरूपा बोलते की आता बघा कशी भांडणे होतात ते. तर सुधा बोलतात की अगं नवरा बायकोची वाद आहेत ते, तू कशाला त्यांच्यामध्ये जाते. तर निरूपा बोलते की नाही नाही, मला जायचंच आहे त्यांच्यामध्ये. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता संगीता ही आपल्या फुलाच्या दुकानावर असते. तेवढ्यामध्ये तिथे एक बाई येते आणि ती बाई बोलते की काय हो, तुमचं दुकान तर त्या दुसऱ्या साईडला होतं ना. तर संगीता बोलते की आमच्या जावई बापूंनी पैसे दिले आणि ते दुकान आम्ही इकडे मांडले असे पण आता ही संगीता त्या बाईला बोलते. नंतर ती बाई बोलते की उसाचं गुराळाचं दुकान कुठे आहे? तर संगीता बोलते की ते पण लावायचं आहे. त्यानंतर आता ही बाई बोलते की खरोखर मीरा बरोबर तुमची सुद्धा जबाबदारी तुमच्या जावयाने घेतली वाटतं. तर संगीता गालातल्या गालात हसते आणि हो बोलते. त्यानंतर आता इकडे संगीता बोलते की खरोखर आमचे जावई बापू खूप चांगले आहेत, मीराला खूप खुशीमध्ये ठेवत असतील असे पण ही संगीता त्या बाईला बोलते. इकडे असं बघायला मिळतं की सत्या रूममध्ये येतो. सत्या आता ड्रेस चेंज करत असतो. त्यानंतर आता मीरा तिथे येते. मीरा सत्याला बोलते की काय म्हणाले तुम्ही मगाशी, कुठे जाऊ मी? तर सत्या बोलतो की मला कशाला सांगते तू, तू त्या दिवशी बोलली ना मला तिकडे जायचं म्हणून, मग जा तिकडे. तर मीरा बोलते की कुठे जाऊ तिकडे, काही पण कसं बोलतात. त्यानंतर मीरा ही सत्याला बोलते की अहो तुम्ही काय बोलताय हे तुम्हाला तरी कळतं का? आता हा सत्याच्या डोक्यामध्ये फक्त मीराच्या डोक्यामध्ये सुजित कुमार आई असा गैरसमज झालेला असतो, परंतु आता सत्याचा गैरसमज हा कोण काढणार असतं. त्यानंतर मीरा बोलते की अहो स्वतःच्या बायकोबद्दल बोलायला थोडीशी लाज वाटायला पाहिजे, असं स्वतःच्या बायकोबद्दल बोलावं का? तुमचं नशीब नाही फुटकं, माझंच नशीब फुटकं आहे असे पण मीरा ही सत्याला बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की संगीता ही त्या फुलाच्या दुकानामध्ये त्या बाईला सांगते की खरोखर आमच्या जावयाने आम्हाला खूप काही चांगली साथ दिली आणि खरोखर आमचं नशीब खूप चांगलं आहे असे पण ही संगीता त्या बाईला सांगते. संगीता ही त्या बाईला सांगते की खरोखर मीराचं सत्यजित बरोबर जे लग्न लावलं ते अगदी योग्य झालं हे आज मला कळलं असे पण आता ही संगीता त्या बाईला बोलते. त्यानंतर इकडे असं बघायला मिळतं की सत्या रूममध्ये या मीराला बोलतो की अगं तुझं माझ्यावर प्रेम नाही, त्या टकल्यावर प्रेम आहे सुजित कुमारवर, मग तू त्याच्याकडे जायचं ना, कशाला माझ्याशी लग्न केलं असे पण सत्या ह्या मीराला खूप रागामध्ये बोलतो. जा त्या सुजित कुमारकडे आणि त्याच्याशीच लग्न कर असे पण सत्या ह्या मीराला बोलतो. आता ह्या मीराला सत्याचा खूप राग आलेला असतो. त्यानंतर इकडे आता ही मीरा या सत्याला बोलते की तुम्ही गप्प बसा. तर आता सत्या बोलतो की का का गप्प बसू, त्या टकल्याला मी टकला म्हणलो त्याच्यामुळे तुला राग आला का असे पण सत्या या मीराला बोलतो. त्यानंतर मीरा ही सत्याला बोलते की तुमचं डोकं बिकं फिरलं की काय? तर आता सत्या बोलतो की नाही, माझं डोकं फिरलं नाही, आता चांगलं ठिकाणावर आले असे पण सत्या या मीराला बोलतो. मीरा ह्या सत्याला बोलते की आता झालं ते खूप झालं तुमचं, मी तुमचं अजिबात ऐकून घेणार नाही. तर सत्या बोलतो की तू परवा काय म्हणाली, काय म्हणाली माझं त्याच्यावर प्रेम आहे म्हणून म्हणाली की नाही असे पण आता सत्या या मीराला विचारतो. अगं ते तर जाऊ दे, मी तुला काय विचारलं की तुझ्या घरच्यांना हेच पाहिजे का? तर तू काय म्हणाली, हो माझ्या घरच्यांना सुद्धा हेच पाहिजे म्हणाली की नाही असं असे पण सत्या या मीराला विचारतो. त्यानंतर आता ही मीरा बोलते की कोण म्हणालं तुम्हाला? तर आता हा सत्या बोलतो की अगं कोण नाही म्हणालं, तुझा सक्का भाऊ राजच मला म्हणाला तेव्हाच माझं डोकं ठिकाणावर आलं असे पण आता सत्या या मीराला बोलतो. आता मीरा ही थोडीशी टेन्शनमध्ये येते. असं बघायला मिळतं की मित्रांनो ह्या मीराला खूप सत्याचा राग येतो. मीरा लगेच घाईघाई या सुधाच्या रूममध्ये येते आणि सुधाला बोलते की बाबा मी थोडंसं बाहेर जाऊन येते. तर निरूपा जवळच बसलेली असते. तर सुधा बोलतात की मीरा तू कुठे चाललीस? परंतु मीरा काही कुणाचं ऐकायला तयार नसते. आता मीरा लगेच घराच्या बाहेर पडते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता संगीता ही आपल्या घरी फुले असे टोपलीमध्ये भरत असते तेव्हा ही मधू ही आपल्या आईजवळ येऊन बसते. तर आता राज हा जवळ झोपलेला असतो. ही मधू या राजजवळ जाते आणि राजला उठवते, परंतु राज काही उठत नसतो.
त्यानंतर आता ही मधू बोलते की अरे राज बाळा उठ ना. तर राज बोलतो की नाही, मला नाही उठायचं. तेवढ्यामध्ये आता ही मीरा या संगीताच्या घरात येते. या मीराला बघून मधूला खूप आनंद होतो. मधू लगेच बोलते की ताई, अगं ताई तू अशी फोन न करता कशी आली? आता मीरा खूप रागाने या राजकडे बघते. मीरा लगेच या राजजवळ जाते आणि राजच्या एक दोन चांगल्या सणासण कानाखाली देते. आता मीरा ही राजला मारलेलं बघताच मधू आणि संगीता यांना तर खूप मोठा धक्का बसतो. दोघी आपल्या तोंडालाच हात लावतात. राज हा मीराकडे बघत राहतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की सुधा आता सत्याच्या रूममध्ये येतो. सुधा सत्याला बोलतो की अरे तुला बायकोशी कसं बोलतात ते कळत नाहीस का? का तू त्या मीराचा एवढा रागराग करतोस? त्यानंतर सत्या आपल्या बाबांना बोलतो की अहो बाबा तुम्हाला नाही काही माहीत. तेव्हा मात्र सुधा बोलतात की काय बोलतो तू, मला माहीत नाही. अरे मला सर्व माहीत आहे आणि मला म्हणतो की तुम्हाला काही माहीत. इकडे सुधा या सत्याला बोलतात की अरे नवरा बायकोचे नाते हे विश्वासावर असते आणि नवरा बायकोमध्ये जर विश्वास नसेल तर त्या नात्याला काय अर्थ आहे, असे पण सुधा या सत्याला सांगतात. अरे नवरा बायकोमध्ये जर विश्वास तुटला आणि एखादा शब्द जर इकडे तिकडे गेला तर विषय संपला, असे पण आता हे सुधा या सत्याला सांगतात. तू त्या पोरीच्या मनाचा थोडा तरी विचार करायला हवा होता, असे पण हे सुधा या सत्याला सांगतात. हे काहीतरी बोलून तू त्या मुलीचा अपमान केला हे कळतं का तुला, असे पण हे सुद्धा सत्याला बोलतात. एक नंबरचा बिंडोक माणूस आहे तू, असे पण आता हे सुद्धा या सत्याला बोलतात. सुधा या सत्याचा हात धरून त्याला घराच्या बाहेर ओढून घेऊन येतात. तेवढ्यामध्ये इकडेही निरूपा आता पारूशी फोनवर बोलत असते. निरूपा ही पारूला बोलते की अगं ही मुलगी जेव्हा लग्न होऊन घरात आली ना तेव्हा माझा इतका टाइमपास होतो की काय सांगू तुला, असे पण आता ही निरूपा पारूशी फोनवर बोलत असते. तेवढ्यामध्ये सत्या ह्या निरूपाचे सर्व काही बोलणे ऐकत असतो. घरामध्ये एवढा काही तमाशा चालला ना पारू, काय सांगू तुला. अगं पिक्चरमध्ये तरी शो कमी असतात, एवढे शो चालू झालेत आमच्या घरात. ती पनोती डायरेक्ट म्हणते की तू नाही आवडत मला, आमचा घर मालक आवडतो, असे ती पनोती या पोराला बोलते, असे पण ही निरूपा आता या पारूला सांगते. तर सत्या आणि सुधा हे सर्व काही बोलणे ऐकत असतात. आमच्या घरातील जो तमाशा ऐकेल ना त्याला हसायलाच येईल बघ, असे पण ही निरूपा खूप खुश होऊन पारूला सांगत असते. जवळ आता सत्या आणि सुधा हे सर्व काही बोलणे ऐकत असतात. त्यानंतर आता निरूपाचा फोन बंद होतो. तर आता सुधा लगेच या निरूपासमोर येतात. तर निरूपा बोलते की बोला ना, काय झालं बोलायला, बोलायला सुद्धा पैसे लागतात का? तर आता हे सुधा या निरूपाला बोलतात की अगं तू घरातील अब्रू ही चव्हाट्यावर आणली, असे पण आता सुधा या निरूपाला बोलतात. त्यानंतर ही निरूपा बोलते की मी नाही अब्रू वाटायला निघाली, तुमची सून निघाली. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ही मीरा या राजचा चांगलाच कान ओढत असते आणि बोलते की तू हे का केलं सांग मला अगोदर. संगीता व मधू हे सर्व बघत असतात. संगीता विचारते की काय झालं मीरा नेमकं, याने पुन्हा काही केलं का? आता हा राज काही बोलत नाही. तर मीरा ही या राजकडे बघत राहते. इकडे ही मीरा राजला बोलते की तुला आज आईपुढे उत्तरच द्यावे लागेल, सांग पटकन तू खोटं का बोलला? आता राज बोलतो की काय खोटं बोललो मी, जे खरं आहे तेच बोललो. आता मीरा ही पुन्हा एक सनकन या राजच्या कानाखाली देते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ही मीरा उद्याच्या भागामध्ये या राजला बोलते की उद्याच्या भागामध्ये इथून पुढे तू सत्यजितला जर एक शब्द वाईट बोलला तर बघ मग तो माझा नवरा आहे. आमच्या आमच्या नवरा बायकोमध्ये तू अजिबात वाद करायचे नाहीये, लावून द्यायचे नाहीये, भांडणे करायचे नाहीये, असे पण मीरा या राजला बोलते आणि तेव्हा मात्र राज आता या मीराकडे बघतो. दुसरीकडे आता सुद्धा सुद्धा या सत्याला खूप काही समजवण्याचा प्रयत्न करत असतात की बाळा, तू कामधंदा कर, आता तुझं लग्न झालेलं आहे, तुझा संसार सुरू झालेला आहे, तुला वेळ द्यावे लागेल असे पण आता हे सुद्धा या सत्याची समजूत काढत असतात. तर मित्रांनो, आता पुढे काय घडणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.